जय जय राम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय भगवंताची तळमळ लागायला पाहिजे श्री महाराज म्हणतात ज्याला जे आवडते ते आपण केले तर त्याला गोड लागते भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीच गरज नसते भगवंताचे प्रेम यायला त्याच्याशी आपलेपणा लावून ठेवावा भगवंत जोडल्याशिवाय नाहीच राहणार असे ठरवावे भगवंत जोडावा हे ठरल्यावर मला लोकं नावं ठेवतील याचा कशाला विचार करावा निश्चय आहे तिथे सर्व काही सुचते तळमळ लागली म्हणजे मार्ग दिसतो साधूसंत मार्ग दाखवायला सतत तयार असतात आपण मात्र आपली देहभूती बाजूला ठेवून त्यांना शरण जावे सर्व जग जर भगवंताचे आहे तर मग काळजीचे कारण काय उपाधी कोणी लावून घेतली माझी मीच ना मी निर्दोष होईल तेव्हाच लोक मला तसे दिसतील आपल्या सर्व अवगुणांना कारण म्हणजे मी रामाला विसरलो हेच आहे परमात्म्याचा विसर पडतो पर हेच खरे पाप कोणी पाहत नसेल तिथे वाईट कर्वा आपण करतो पण भगवंत चोहोकडे पाहतो अशी जाणीव ठेवली म्हणजे असे पाप घडणार नाही कोणतेही कर्म करताना फळाची अपेक्षा धरली तर ते घातक होते ज्याने जवळ आणला जातो तेच चांगले कृती स्नानसंध्या केली आणि व्यवहार खोटा केला तर त्या संध्येचा काय उपयोग मनात कोणताही हेतू न धरता परमेश्वरावर श्रद्धा ठेवून वागावी मन परमेश्वराला अर्पण करावे ते दुसरीकडे गुंतवू नये एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे माझा प्रपंच व्हायचा असेल तसा होऊ पण तुझा विसर पडू देऊ नको असे अनन्य भावाने भगवंताला म्हणावे प्रत्येक कृतीत मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवावी पडत्या काळातही जो भगवंताचा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती वाटत नाही पांडवांच्या जवळ प्रत्यक्ष भगवान असताना त्यांना किती संकटे सोसावी लागली संकटे येऊ देऊन मग त्यातून बाहेर काढण्यापेक्षा भगवंताने संकटे टाळलीच का नाहीत याचे उत्तर देणे अगदी सोपे आहे पुष्कळ वेळा आपल्यावर येणारे संकट कोणी टाळले तर ते संकट येणारच नव्हते असे आपण समजतो खरे सांगायचे म्हणजे संकटे ही आपल्या कर्माचीच फळे असतात संकटांमध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहील तर ती आपल्याला समाधान देते ज्यांना सर्व अनुकूल आहे त्यांना देखील समाधान हे नसतेच म्हणून ज्यांना तितकी अनुकूलता नाही त्यांनी त्याबद्दल असमाधान ठेवण्याचे कारण नाही कारण समाधान हे त्यामध्ये नाहीच नाही असमाधान हा रोग सर्वांना एकच आहे आणि भगवंताचे स्मरण हे औषधही सर्वांना एकच आहे आजचे बोधवचन वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हा एकच उपाय आहे जय जय श्रीराम